नमस्कार, आपण पाहत आहात मावळ परिसर न्यूज. लोणावळा शहराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 10 वाजून 10 मिनिटांनी ध्वजारोहण तसेच लाडूचे वाटप करण्यात आले असून उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यंदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे निवडून आलेल्या खासदारांचे अभिनंदन करतानाचे बॅनरही यावेळी झळकताना दिसले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष नासिरभाई शेख, महिला अध्यक्ष श्वेता वर्तक, युवती अध्यक्षा नेहा पवार, शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र खराडे, काँग्रेस I Maharashtra प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर, शिवसेनेचे लोणावळा शहराध्यक्ष बाळासाहेब फाटक, यशवंत पायगुडे, राजू बोराटे, विनोद होगले, संतोष कचरे, अजिंक्य कुठे, लीना पारदे, गायत्री रे, प्रफुल्ल राजपूत, अभय परदेशी, सचिन कालेकर, अमोल गायकवाड, प्रमोद गायकवाड इत्यादी मान्यवर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मावळ परिसर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.